जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 66वी. आपला प्रपंच भगवंत चालवतो ही जाण ठेवावी. श्री महाराजांचे एक उत्तम शिष्य निवृत्ती वयानंतर घरी बसले. निवृत्ती वेतन कमी असल्यानं मुलांच्या उत्पन्नातून घर खर्च चाले. श्री महाराज त्याला म्हणाले, दर महिन्यात खर्चाची तोंड मिळवणी होते का? आपण सर्व चालवता. हे उत्तर मला नको, प्रत्यक्ष परिस्थिती काय ती सांग. मुलानं सांगितलं, महिन्याचे शेवटचे 10 दिवस जरा जड जातात. त्यावर श्री महाराज म्हणाले, अरे ही फार चांगली गोष्ट आहे. या 10 दिवसात तरी आपला प्रपंच भगवंत चालवतो याची जाणीव राहते. अशी ओढ राहणं ही भगवंताची कृपाच समजावी. जगामधील एकंदर पैशांबद्दल श्री महाराज म्हणत की पृथ्वीवर 1/4 जमीन आणि 3/4 पाणी आहे. पाण्याचं एकंदर प्रमाण कायम राहतं, त्याच्यात फरक होत नाही. पृथ्वीवर एकीकडे जेव्हा भरती येते तेव्हा उलट बाजूला ओहोटी असते. तसंच कुबेराचं एकूण धन कायम असतं. आपल्याकडे जेव्हा त्याची भरती असते तेव्हा दुसऱ्या कुणाकडे तरी त्याची ओहोटी असते. आपल्याकडील भरभराट म्हणजे दुसरीकडे कुठेतरी खडखडाट आहे हे निश्चित समजावं. याचा अर्थ दुसऱ्याच्या विपत्तीतून द्रव्य संचय करून श्रीमंत व्हायचं आणि त्या संपत्तीचा उपभोग घ्यायचा हे कोणत्याही भगवत भक्ताला हितावह नाही. ही होती आठवण 66वी. आता ऐकूया आठवण 67वी. खेळा ऐसा प्रपंच मानावा हाच कर्मयोग. संस्कृतच्या एका प्रोफेसरानं श्री महाराजांना एकदा विचारलं की गीतेमध्ये कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन असं भगवान सांगतात, व्यवहारात त्याचं आचरण कसं करता येईल? श्री महाराज म्हणाले, तो आहे सिद्धांत आणि आपण त्याचं आचरण व्यवहारात करतो, पण ते आपल्या लक्षात येत नाही. जसं आपण पत्ते खेळायला बसतो, पुष्कळ वेळा सतत 2-2 3-3दा आपणास अनुकूल डाव येत नाही. असं होऊन सुद्धा आपण पत्ते टाकून उठून जात नाही. प्रत्येक डावात जी काही पानं हाताला आली असतील त्यांचा जास्तीत जास्त उपयोग करून आपण कसोशीनं खेळतो.
त्यावेळी जी मनस्थिती ती प्रपंचात कायम ठेवणं याचंच नाव कर्मयोग. या वरील श्लोकात हेच भगवंतांनी सांगितलंय. ही होती आठवण ६७वी. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.